स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शहर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक घेतली आहे.
राज्याचे कृषी मंत्री तथा राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे हे सोलापूर दौऱ्यावर मंगळवारी आले होते. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसंच सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. दरम्यान येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शहर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक घेतली. पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा आग्रह मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केला. याप्रसंगी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, लतीफ तांबोळी, अल्पसंख्याक विभाग सदस्य वसीम बुऱ्हाण, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, राष्ट्रीय सेवा दल उपाध्यक्ष चंद्रकांत दायमा, ज्येष्ठ नेते मकबूल मोहोळकर, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, दत्तात्रय बडगंची, साजिद पटेल, महेश कुलकर्णी, सनी देवकते, किरण माशाळकर, आमिर शेख, अनिल बनसोडे, इरफान शेख, दत्तात्रय बनसोडे, बसवराज कोळी, प्रकाश जाधव, सुरेखा घाडगे, प्रियांका पवार, ॲडव्होकेट अमोल कोटीवाले, मनोज शेरला, सुजित अवघडे, अल्मेराज आबादीराजे, श्रीकांत वाघमारे, प्रदीप भालशंकर, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, सचिन चलवादी आदींची उपस्थिती होती.
मिसळा, त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. तुमच्याबद्दल तो त्यांना काहीतरी आपल्या घरातला माणूस वाटला पाहिजे अशी तुम्ही सगळ्यांनी हे करा. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाची परिस्थिती हे करताना हे करा, त्यांना ते करा. हे तुम्हाला आज खरं तर एवढं सूचना आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि एकत्र बैठक घेऊन शहराच्या अध्यक्षांना तुम्ही त्या लेखीमध्ये द्या की तुमच्या प्रभागामध्ये ह्या अशा अशा गोष्टी केल्या पाहिजे. नुसतं हे करून नाही, मी 20 वर्ष 50 वर्ष पक्षाचं काम केलं, निष्ठा ठीक आहे, निष्ठा तर असलीच पाहिजे, मान्यच आहे ते, पण शेवटी उमेदवार हा निवडून येणारा कॅन्डिडेट पाहिजे. विनाकारण त्याला तुम्ही किंवा मी असा तसा ही वेळ नाही.
फुले शाहू आंबेडकर यांचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी भरणेमामा अनेक वर्ष सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दादांचे विचार असतील जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि कोविड काळामध्ये विशेषतः त्यांनी जीवाची बाजी लावून सोलापूरच्या जनतेची सेवा केलेली आहे, त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो.
आज निवडणुकीचा काळ आहे. नुकतीच परवा दादाने राज्याच्या सर्व जिल्हाध्यक्ष आणि मंत्री महोदयांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी सूचना केलेल्या आहेत की येणाऱ्या या निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी यांनी परिवार मिलन या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला प्रत्येकाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्या भागातली समस्या जाणून घ्यायची सूचना.
गेल्या 2 वर्षामध्ये सातत्यानं सर्व भागामध्ये काम आपलं चालू आहे. सर्व भागामध्ये संघटना बांधण्याचं असेल, नगरसेवकांना जुळवणी करण्याचं असेल किंवा ज्या त्या प्रभागाचे सुनियोजन करण्याचं काम असेल, आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वाखाली चालत आहे. मामा, येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही परिस्थिती आलं, आपण जो काही सूचना देसाल, जो काही आदेश देसाल, कारण आपलं नेतृत्व सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणार आहे, अल्पसंख्याक समाजाला सोबत नेणार आहे, भटक्या विमुक्त समाजाला न्याय देणार आहे, मागासवर्गीय समाजाला न्याय देणार आहे, सवर्ण समाजाला न्याय देणार आहे. असं एकच नेतृत्व आदरणीय अजितदादांचं आहे. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी तमाम कार्यकर्त्यांची फौज या ठिकाणी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लढण्यासाठी सज्ज आहे. मामा,
ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम आणि चांगला रिझल्ट महायुती म्हणूनच या ठिकाणी लढण्याची आमची तयारी आहे. मामा, आम्ही या ठिकाणी महायुती म्हणून जसं तुम्ही तुमची निवडणूक या ठिकाणी महायुती म्हणून लढलो, लोकसभेची निवडणूक आम्ही महायुती म्हणून लढलो, तसं आम्ही शहरामध्ये किसन जाधव असेल, मी असेल, संतोष भाऊ असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सोलापूर शहरामध्ये मामा प्रामाणिकपणानं म्हणतो मी, भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी प्रामाणिकपणानं आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तशा पद्धतीनं आम्ही ते तिथं या ठिकाणी सीट निवडून आणले. आम्ही तसे मेळावे घेतले, सभे घेतले, सगळ्यात म्हणजे सगळ्या बरोबर आम्ही या ठिकाणी व्यवस्थित होतो. आमचं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी आमचे संपर्क मंत्री आहे, कार्यकर्त्याच्या भावना आहे की स्वबळावर निवडणूक लढण्यासाठी तर आम्ही तर तयार आहे. तुम्ही सांगितलं, पण आता सांगितल्यामुळे स्वबळावर आम्ही तयार आहे. आणि राज्यामध्ये माहिती असताना सोलापूर शहरामध्ये सुद्धा महायुती म्हणून या ठिकाणी आम्ही लढू, परंतु स्वबळावर सुद्धा लढायची सुद्धा आमची ताकद आहे.